नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण नागपंचमी विशेष सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. श्रावणात बाई नागोबाचा सण येतो, भक्तांना हा खूप आनंद देऊनी जातो. श्रावणात बाई नागोबाचा सण येतो, भक्तांना हा खूप आनंद देऊनी जातो. आपणही जाऊ भक्तीत तल्लीन होऊ, आपणही जाऊ भक्तीत तल्लीन होऊ, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नागराजाला आज दुधाने स्नान, बेल फुल वाहू त्याला सजवूया छान. नागराजाला आज दुधाने घालू स्नान, बेल फुल वाहू त्याला सजवूया छान. मिळून त्याची सारे पूजारती गाऊ, मिळून त्याची सारे पूजारती गाऊ. भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ. भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नारळाचा प्रसाद चढविता हो त्याला, प्रसन्न होई हा देव अंत नाही लाभाला. नारळाचा प्रसाद चढविता हो त्याला, प्रसन्न होई हा देव अंत नाही लाभाला. आनंदाने सारे भजनी दंग होऊ, आनंदाने सारे भजनी होऊ दंग. भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू. नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ, नागपंचमीचा सण नागमंदिरी जाऊ. भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू, भक्ती भावे पूजू त्याला डोळा भरुनी पाहू.
माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. धरली धरली फण्यावरी एकट्यान यान, देवाचा लाडकायाचा मोठा सन्मान, देवाचा लाडकायाचा मोठा सन्मान. धरली धरली फण्यावरी एकट्यान यान, देवाचा लाडकायाचा मोठा सन्मान. शंकराच्या गळ्यात शोभे याचा हो साज, शंकराच्या गळ्यात शोभे याचा हो साज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. सुख शांती भरभरुनी देई हा सदा, त्याच्या नामे उत्सव करूया एकदा, त्याच्या नामे उत्सव करूया एकदा. सुख शांती भरभरुनी देई हा सदा, त्याच्या नामे उत्सव करूया एकदा, त्याच्या नामे उत्सव करूया एकदा. संकटात धावून येतो देता आवाज, संकटात धावून येतो देता आवाज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज.
या देवाची पूजा चाले रोज घरोघरी, तारून नेई भक्तांना भवसागरी. या देवाची पूजा चाले रोज घरोघरी, तारून नेई भक्तांना भवसागरी, तारून नेई भक्तांना भवसागरी. ध्यान करता रोज स्मरता राखतो लाज, ध्यान करता रोज स्मरता राखतो लाज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज, माझ्यासाठी सदा पाठी राही नागराज. चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज, चला त्याला भजू पूजू मंदिरी हो आज. हिंडू नको नागराजा असा रानात वनात, हिंडू नको नागराजा असा रानात वनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. उन्हा पावसात आता फिरू नको रे देवा, मंदिरी तू ठाण मांड करीन तुझी सेवा. उन्हा पावसात आता फिरू नको रे देवा, मंदिरी तू ठाण मांड रे करीन तुझी सेवा. सदैव ठेवीन तुला मी ध्यानात मनात, सदैव ठेवीन तुला मी ध्यानात मनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा असा रानात वनात, हिंडू नको नागराजा असा रानात वनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात.
रोज सकाळी देवा घालीन तुझला मी स्नान, हार घालून करीन मी पूजारती छान. रोज सकाळी देवा घालीन तुझला स्नान, हार घालून करीन मी पूजारती छान. भजनाचा सोहळा चालेल थाटात माटात, भजनाचा सोहळा चालेल थाटात माटात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा असा रानात वनात, हिंडू नको नागराजा असा रानात वनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. तुझ्यामुळेच होऊ दे घर माझे हे तीर्थ, तुझ्याच भक्तीने येवो रे जीवनाला अर्थ. तुझ्यामुळेच होऊ दे घर हे माझे तीर्थ, तुझ्याच भक्तीने येवो रे जीवनाला अर्थ. रंगून दंगून जाईन मी तुझ्याच नामात, रंगून दंगून जाईन मी तुझ्याच नामात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा असा रानात वनात, हिंडू नको नागराजा असा रानात वनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात. धन्यवाद.